आर्थिक साक्षर झाल्याशिवाय पुढे जाता येत नाही. शिवजन्मोत्सवानिमित्त जमलेल्या मुलीकडून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी घेतली प्रतिज्ञा. लातूर, दिनांक 19 फेब्रुवारी. आर्थिक साक्षर झाल्याशिवाय पुढे जाता येत नाही असे सांगत शिवजन्मोत्सवानिमित्त जमलेल्या मुलींकडून जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे यांनी प्रतिज्ञा करून घेतली. तर छत्रपती शिवाजी महाराज ही एक व्यक्ती नसून विचार आहे असे मत शिवजन्मोत्सवानिमित्त सार्वजनिक जयंती समितीच्या आयोजित शिवजन्म पाळणा कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी उपजिल्हाधिकारी रोहिणी नहरे, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे व मोठ्या संख्येवर शिवभक्त उपस्थित होते.
मला एकच सांगायचंय सगळ्यांना, बघा महिलांचा कार्यक्रम कसा असतो, कुठे आवाज नाही, कर्कश गोंगाट नाही, अत्यंत शिस्तप्रिय, सुंदर आणि सगळ्यात सुंदर दिसत आहेत सगळ्या पेठ्यांमध्ये. शिवाजी हा एक विचार आहे, ही एक फक्त व्यक्ती नाही आहे. तर माहेर आणि सासर याच्यात जेव्हा वणवा पेटला होता तेव्हा शिवाजी महाराज तिच्या पोटामध्ये होते आणि गरोदर असताना सुद्धा ती बाई जिजाऊ ही सगळ्यासाठी लढत होती. नांगर सोन्याचा तिने त्या ठिकाणी पुण्यामध्ये फिरवला आणि सांगितलं की मी शेतकऱ्यांसाठी पुढे जाईल. तर अशा प्रकारे मला वाटतं एक जिजाऊ इतकी चांगलं आपल्या मुलाला घडवू शकते, संस्कार देऊ शकते, परस्त्रीकडे कशा पद्धतीने बघायचंय आणि स्त्री सन्मान कसा करायचा आहे याचे संस्कार पण लहानपणी देऊ शकते. आज शिवाजी महाराजांचे अनेक उदाहरणं आपण ऐकतो. मग ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानची बोटं त्या ठिकाणी कापण्याचा त्यांचा लाल किल्ल्यातला ती घटना असेल, किंवा गडावरचे अनेक विजयी क्षण असतील, किंवा आग्र्याहून सुटका असेल, किंवा बुंदेलशाहीची जी सून दरबारात जेव्हा पेश केली तेव्हा माझी आई सुंदर असती तर ती तुमच्या इतकी असती का, अशा प्रकारचे उद्गार करणारा राजा. तर मला वाटतं आज हा विचार आपण सगळ्यांनी या विचारांमध्ये जगलं पाहिजे. आणि आज त्या सगळ्या मुली तुम्ही माझ्यासमोर आहात, लातूरची जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही माझ्यावर प्रेम करतातच करतात ना, तर मला कणखर मुली पाहिजे, ज्या मुली या स्टेजवरनं बाकीच्यांना चेतना देतील, प्रेरणा देतील. आणि प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी ही प्रत्येक पित्याचा, प्रत्येक मातेचा अभिमान राहील. आपण एक स्कीम सुरू केली आहे लातूर जिल्ह्यामध्ये, माझी मुलगी माझा अभिमान, माझी मुलगी माझा. तुम्ही सगळे तुमच्या कुटुंबातला अभिमान आहे, पण हा अभिमान करताना किंवा हा अभिमान जागवताना आपल्याला आपलं करिअर घडवायचं आहे, एक चांगलं व्यक्तिमत्व घडवायचं आहे आणि आर्थिक साक्षरता असेल तरच आपण पुढे जाऊ शकतो. कारण आपण सगळ्याचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही.
त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आर्थिक स्वतंत्र, आर्थिक साक्षर व्हायचंय, तुमचं चांगलं करिअर घडवायचंय, हीच मला वाटतं आजच्या प्रती तुम्ही केलेली सगळ्यात मोठी प्रतिज्ञा आणि मला दिलेला शब्द राहील. करणार ना तुमचं चांगलं करिअर? तर मी पुन्हा एकदा आदरणीय खासदार साहेबांचे सुद्धा आभार मानते. आणि <coughs> या ठिकाणी जी समिती आहे अत्यंत उत्साहात, अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये, असं वाटतच नाही आहे की रात्रीचे 12 वाजलेत, असं वाटतंय सगळे सकाळ सुरू झाली आहे आणि सगळ्या उत्साहामध्ये सगळेजण या ठिकाणी आलेत. लातूरकरांचं प्रेम आणि लातूरकरांचा उत्साह काही वेगळाच असतो याचा या ठिकाणी मला प्रत्यय आला आहे. असाच हा उत्सव दरवर्षी अनेक उंचीवर आणि त्या उंचीच्या शिखरावर जाओ, अनेक चांगले उपक्रम लातूर जिल्ह्यामध्ये याद्वारे राबवले जातील अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. आपल्या सगळ्यांचे आभार मानून रजा घेते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.